ते बघ पुढं वरती बघ किती आहेत. इकडे पण आहे केळींचं आणि तिरड्याचं रान आहे सर्व. वरती डोंगराला कड्याला केळी केळी बघ किती लागलेत. तिकडची सिलोटेंबी बघ.
हो.
भारी ना.
ब्राईटनेस थोडे वाढव वाटलं तिथला टॅप करून.
पूर्ण रोड तिथून आलेला आपण, ते मंदिराच्या पाया पडले तिथून आले तो. आणि ते स्टेशन, ते बघ स्टेशन. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही सर्व चाललो आहे, मम्मी पप्पा आणि मी, ते म्हणजे mumbra devi darshan, मुंब्र्याला चाललो आहे. आम्ही तिकडे पहिल्यांदाच चाललो आहे. मम्मीला पण तिकडे सर्व दाखवायचं आहे, बोललो जाऊया. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, दर्शन घेऊया देवीचं, मुंब्रा देवीचं. चला, बिल्डिंगला झाड बघा कसं आलं आहे, वडाचं झाड आहे का पिंपळ आहे की वड आहे? बिल्डिंग फोडून टाकील ना ते, एवढं मोठं झाड आहे वडाचं, पिंपळ पिंपळ आहे. चला आता आम्ही मार्केटमध्ये आमच्या रिक्षा पकडायला जातो, रिक्षा स्टँडवर. आमचं रिक्षा स्टँड आणि रिक्षा स्टँडवर निघाले. हे भारी बनवले ना इथं किल्ले, गड किल्ले,
मस्त
भरपूर किल्ले काढले. किल्ले प्रतापगड वगैरे, सिंहगड, हा सिंहगड आहे इथं.
रस्ता पण चांगला बनवला.
हा, आता आम्ही निघालोय स्टेशनला, घाटकोपर स्टेशन. तिकीट वगैरे काढून झाले, आता जातोय मुंब्र्याला. 20 रुपये तिकीट रिटर्न काढले. आता ट्रेन बघूया, ठाण्याच्या पुढचीच पकडायला लागेल, diva वगैरे त्या साईडची.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2.
मग ते पण समोर TV लावले.
platform क्रमांक 2 वर आलेली लोकल 11:43 हावरा डब्यांची परळला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 की लोकल 11:43 परळ जाने वाली 12 धीमी लोकल है.
आपले आता ठाणे लागले, त्याच्यानंतर कल्याण आहे स्लो, त्याच्यानंतर जाऊया. पप्पा तुम्ही गेलेले हो मुंब्र्याला रिक्षा
कुठं
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 11:39
घेऊन?
रिक्षा घेऊन गेलो होतो मुंब्र्याला,
हावरा डब्यांची
तिकडचं परमिट होतं ना
म्हणजे मुंब्र्यावरून पुढे गेलो त्या काय दिव्याला गेलो.
शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 की लोकल 11:39
देव्याला, तिकडचं परमिट होता असेल ना?
दिव्याला नाही, त्याच्या पुढं
जाने वाली 12 धीमी
हां,
कल्याण की कुठं कुठं
लोकल
रिक्षा घेऊन मीटरनी
हा. ना, तिला घेऊन गेलो.
मम्मीला फिरायला.
लग्नाला गेलो होतो मोहित्यांच्या.
अच्छा, फायनली आलोय मुंब्र्याला. इथून राईट साईडला जायचं आहे ईस्टला. हे बघा वरती स्टेशनवरनं मुंब्रा देवीचं दर्शन होतं, मंदिर दिसतं वरती. ह्या ट्रेनने आलो आपण कल्याणनी. आता आपण तिकडे जाऊया ह्या ब्रिजवरनं. तिकडे जर टोक बघ कसं दिसतं भारी. तिकडे एक टोक आहे, जवळ आहे ना,
जवळ काय जास्ती लांब आहे.
शिड्या चढून जायचं आहे. वरतून भारी दिसतं. तर इकडे स्टेशन आणि स्टेशनपासून जवळच आहे समोर मुंब्रा देवी प्रवेशद्वार आहे बघा इकडं, एकदम जवळ. हा इथून वर डोंगरच दिसतो इथून मोठा. तसं इथून चढच चालू झालाय.
असं गडावर जातात तसं नाही आहे.
हा म्हणजे पायऱ्या पायऱ्या आहेत,
एवढं काय गडावर जातात तसं नाही.
इथून पायऱ्या चालू होतात. ही पहिली पायरी. इकडनं खालनं आलोय चढ चढून, स्टेशनपासूनच चालू होतो चढ. तर हा इथनं पहिली पायरी. चला, किती पायरी असेल मम्मी? हा एवढं कोण मोजणार, पण दम नाही लागणार एवढा. हळूहळू चढूया. देऊळ कुठे दिसतंय? वरती आहे. केवढा मोठा डोंगर आहे बघा. तसं आराम आराम आहे ना मधी मधी. हाराची वगैरे दुकान आहे तिथं. इकडे एक टनल लागला, याच्यावरती रस्ता आहे, त्याच्या आतमधनं जायचं आपल्याला. मस्त दमायला झाले, घाम पण आला. थोडेसेच पायऱ्या चढले. दमलीस काय? पप्पा नाही दमलेत. बघा इकडनं असं आपल्याला वर जायचं अजून. भारी आहे ना. इकडनं रस्ता आहे वाटतं.
हायवे आहे, इथं गाडी लावून जाऊ शकतो तसं.
तिकडूनच आम्ही गेलेलो तो
कुठं तिकडे जाता ना,
कल्याणला.
हा हाच हायवे असणार.
हो.
हायवे बघा, हायवे आहे, हायवे. घाट रस्ता आहे. इकडनेच गेली ना रिक्षा? हा, पप्पा एकदा गेले होते तिकडे कल्याण साईडला रिक्षा घेऊन, त्याचं सांगतात. ह्याच्या खाली तिकडे स्टेशन, ते ट्रेनच्या ट्रेन बघा तिकडनं दिसते. आणि हा हायवे आपल्या इकडनं जायचं वर. तिरडा रुजलाय बघ, गणपतीला लागणारा तिरडा. तिरडा पूजे बिजेला पाहिजे तर इथून घेऊन जायचा. पाठी पुसायला आम्ही हा तिरडा वापरायचो गावी. हा वरती डोंगर केवढा मोठा आहे. चौकात चल, नाही ते दमशील. पियाचं पाणी आहे ना, मस्त डूर आहे, पाणी पियाचं आहे इकडं पण. इकडं पाया पडून आपण पुढे चाललोय. आणि पियाचं पाणी पण आहे इकडं, पावसाळ्यातनंच असतं हे. मस्त पाणी आहे ना, गार असेल. आता झाडी आली मस्तपैकी. अर्ध वरती चढले, अर्ध्यापर्यंत आलो वरती, खूप दम लागला. आणि आता आहे ना पूर्ण चढच चालू झालं एकदम. हे बघा पायऱ्या कशा आहेत डायरेक्ट. मला ह्या वाटल्या होत्या कुड्याच्या शेंगा आहेत, पण मम्मीने दुसरंच नाव सांगितलं. घाम आला पूर्ण ना. हे वरपर्यंत जायचं असं डायरेक्ट उभंच आहे, तरी पण पायऱ्या बांधल्यात म्हणून बरं आहे. पूर्ण चढ आहे. थोडा वेळ ब्रेक घेतलाय, दमायला झालं ना, अर्ध्यापर्यंत आलेलं आहे. पप्पा गेले वरती.
लय गरम होतंय बघ.
हा गरम व्हायला लागलं, ऊन पण आहे ना, पाऊस नाही त्याच्यामुळं पप्पांना दम नाही लागत आहे. ते कसे रानात जातात, गावी गेल्यावर कसं रानात जाणं असतं त्यांचं.
दम लागतोय लय. हो.
त्याच्यामुळं जागेजागेवर बसायला केले, त्याच्यामुळं आम्ही बसत बसत चालले. पप्पा गेले कधीच पुढं आणि ऊन पण पडले, त्याच्यामुळं गरम पण होतंय. चला पोचायला आले आता वर. डोंगर बघा, केळीच केली आहेत मम्मी. त्या बघ, ते बघ पुढं वरती बघ किती आहेत. इकडे पण आहे केळींचं आणि तिरड्याचं रान आहे सर्व. वरती डोंगराला कड्याला केळी बघ किती लागलेत. तिकडची सिलोटेंबी बघ, इकडे मस्त टोक दिसते. इकडे पण मंदिर बिंदिर असावं काहीतरी. ओटी घेतलेली आहे आम्ही इथे आणि चाललो आता मंदिरात. इकडे बघा मंदिर, मस्त शांतता आहे, एकदम हिरवगार वातावरण. चला हे घे, चल.
येतो उद्या. विचारित विचारित ये.
मस्त व्ह्यू आहे असा खाडीचा. हे खालनं आलेला आहे आता, वरतून तर एकदम भारीच दिसते. तिकडे पोचतपर्यंत आपल्याला नजर पोचतपर्यंत बिल्डिंग बिल्डिंग दिसते, सगळ्या बिल्डिंगच आहेत. तिकडे पण काहीतरी आहे पप्पा, ते बघा ते टोक दिसते ना तिकडं, एकदम भारी वाटते नजारा बघा, व्ह्यू.
हे घ्या जरा.
ही पटरी बघा कसली भारी दिसते तिकडनं आल्यावर इकडं. आम्ही दोनदा पाणी पिलेलं वर येतपर्यंत. इकडे घेऊया दर्शन. इकडे आता मम्मी पैसे चिकवते आणि काहीतरी माग मान मनातलं काहीतरी माग म्हणजे पूर्ण होईल. हा चिपकले रे, चिपकवला. काय मागितलंस सांगायचं नसतं.
चला निघतो इथून. मस्त असं भारी वाटलं येऊन. खारकुंडी बघ, खारुताई गेली. निघालेलं आहे आता इथून. परत उतरायचं, उतरायला पटकन, पण पाऊस आलाय, उतरायला काय वाटणार नाही. बॅग इथं कोणीतरी भिजशी ठेवला नाही. काय व्ह्यू दिसतोय ना इथून. उतरायला पटकन जमल ना, आता दम नाही लागणार. पूर्ण उभं चढ आहे, उभा, पण शिड्या आहेत म्हणून. पाऊस पडायला लागलाय रिमझिम. तिकडनं बघ काळं सर्व केलं नाही आणि खाडी आहे. तसेच दोन छत्र्या आणल्या आहेत. पावसाला सुरुवात झाली आहे मस्त अशी. खाली आपण उतरतोय. बघा, पाऊस रिमझिम पडायला सुरुवात. दोन छत्र्या आणल्या होत्या, मला एक, मम्मी पप्पांना एक. थोडं चौकात जायला लागणार कारण पाय सटकू शकतो. मस्त पाऊस भेटला.
गाडी बिडी घे.
एक बस झाला ना मम्मी?
आपल्याकडे आहे बघितलं
काय घेतेस
तर हे आहे.
लाल सुंदर पाहिजे ना आपल्याला.
ती बघ कोणती आहे उघडून. लालवाली आहे काय?
ही लालवाली.
लाल आहे ना. कशी आहे डब्बी? 10 रुपये.
घेऊया दोन तीन ना.
दोन घे. मस्त आहे ना गार पाणी. हे बघा, वरतून खाली येताना मका खाल्लेला. आता इथं
म्हणजे ते पाणी आहे असं वाटत.
मंजुत्री सारखं पाणी आहे ना,
तसंच घरात घेतलेलं ना मग.
असंच घरात घेतलेलं ना काड्याचं. पुढे डबका नाही. पाणी भरून घे बॉटल. बघा इकडं मका वगैरे खाल्लेला मस्त. आणि त्याच्यासमोर पाणीच आहे.
आणि आहे तसं.
भरून घे, आपल्याला होईल ना पुढं. ताण लागली असेल पी पण. इकडं वरती डोंगरात मंदिर आहे, खाली उतरलेलं आहे, खाली जाते. आणि लगेच स्टेशन पण जवळ आहे. तसं जवळ आहे ना मम्मी?
तेव्हा पण जवळ आहे.
हा, पण भारी पडतात थोडं, कारण शिडी चढायचे म्हणजे भारीच पडणार ना.
काय बोलू नको.
चला आता जातोय घरी. स्टेशनवरनं डायरेक्ट घाटकोपर पकडायची ट्रेन.
मित्रांनो घरी आलेलं आहे एकदम, आता फ्रेश झालोय. आणि इकडे बघा मम्मी पप्पा पण आहे. आणि आता चाललंय प्रसाद करायचं. प्रसाद आणलेली आहे. नारळ आपण ओटी दिली होती ना, त्याचा अर्धा नारळ आपल्याला देतात त्याच्यामुळं.
प्रसाद आणलेली आहे. हे फुलं आहे.
आणि हे बघा इकडं ओटीमध्ये पण हे पण होतं. तर प्रसाद करतात आहे. आणि आपल्याला यायला 4 वाजले, 12 वाजता पोचलो होतो वरती. तर मित्रांनो चला मस्त असं फिरून झाले. मग कसं वाटलं तुला फिरायला?
मस्त वाटलं.
भारी वाटलं ना?
हा, छान वाटलं.
हो तुम्हाला भारी ना?
छान वाटलं.
वर तो नजारा कसा होता? कधी गेले होते काय असं वरती कधी?
काय बघ, नाही गेलो, पहिल्यांदाच गेलो तिकडे.
नाही ना?
जीवदानीला गेलो होतो.
जीवदानीला असंच वरती होतं ना ते पण. पण हे भारी होतं.
असंच वर.
केळी किती होती तिथं?
हो.
केळी जसे आपल्या रानात पण एवढी केळी नाहीत ना गावी, पण इकडं एवढी केळी होती.
हम्म.
खूपच भारी वाटलं मित्रांनो तिकडे जाऊन. तुम्ही जर गेला असाल तर नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आज कसा शनिवार होता आणि बोललो कुठेतरी देवदर्शनाला जाऊया.
आज दुसरा शनिवार, दुसरा शनिवार श्रावणात.
हां, कसला श्रावणातला दुसरा शनिवार, त्याच्यामुळं बोललो जाऊया कुठेतरी. तर ते जवळच होतं, थोडं दमायला झालं, स्टेशनपासून एकदम जवळच आहे. तर बोललो जाऊन येऊया मुंब्र्याला. घाटकोपरवरून ट्रेन पकडून गेलो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलला आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. पण tata, bye bye, take care, काळजी घ्या.